नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नूतन कन्याशाळा सेलू येथे बुरखा घालून अश्लील कृत्य, शिक्षण आणि संस्कृती याचा अपमान. नूतन कन्याशाळा सेलू येथे एका सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थिनींनी झेंडूबाम आणि हाय गरमी यासारख्या अश्लील दारूशी संबंधित गाण्यावर नृत्य केले. विशेष म्हणजे या नृत्यादरम्यान एका विद्यार्थिनीने बुरखा घालून परफॉर्म केले, ज्यामुळे समाजात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेमुळे शाळेतील सांस्कृतिक आणि शैक्षणिक व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. एक म्हणजे शाळा की करमणुकीचे मंच, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी धोक्याची घंटा. लातूरमध्ये ॲनिमल मूव्हीच्या गाण्यावर दारूचा ग्लास डोक्यावर ठेवून नृत्य, परळीमध्ये चिकनी चमेलीवर नृत्य आणि आता सेलूमध्येही अशाच प्रकारची प्रकरणे घडत आहेत. यामुळे शाळांमध्ये संस्कृतीचे कोणते वारे वाहत आहे असा प्रश्न उपस्थित होतो. प्रश्न विचारायलाच हवेत. शाळा शिक्षण आणि मूल्यांचे केंद्र आहे, मग अशा प्रकारची गाणी आणि नृत्य का होत आहेत? शिक्षण विभाग आणि शाळा प्रशासन काय करत आहेत? अशा कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतो? शाळा ही सावित्रीबाई फुले आणि किरण बेदींसारख्या मुली घडवणार की गौतमी पाटील सारख्या नर्तिका? पालक आणि शिक्षकांनी मुलांना कोणत्या संस्काराची शिकवण द्यायची? शिक्षण तज्ज्ञ आणि पालक संघटनांनी अशा घटनांवर त्वरित लक्ष द्यावे आणि कठोर उपाययोजना कराव्यात. दुसरं म्हणजे धार्मिक भावना दुखवण्याचा गंभीर आरोप. बुरखा घालून नृत्य म्हणजे अपमान. या कार्यक्रमात बुरखा घालून नृत्य करण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून मुस्लिम समाजाने याला तीव्र विरोध दर्शवला आहे. यामुळे धार्मिक भावना दुखवल्याचा मुद्दा समोर आला आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्याही धर्माच्या प्रतीकांचा अशा प्रकारे वापर करणे योग्य आहे का? आपल्याला समाजात धार्मिक सलोखा राखायचा आहे की तेढ वाढवायची? धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी FIR दाखल करणार का? प्रशासन आणि शाळा व्यवस्थापनाने याबाबत जबाबदारी स्वीकारली का? शिक्षण क्षेत्र हे समता, आदर आणि नीतिमूल्यांचा प्रचार करणारे असले पाहिजे. कोणत्याही धार्मिक प्रतीकांचा अशा प्रकारे वापर करणे चुकीचेच. तिसरं म्हणजे शिक्षण विभागाची जबाबदारी कुठे? हा प्रकार घडल्यानंतर प्रशासन आणि शिक्षण विभाग गप्प का आहे? शाळांमध्ये संस्काराऐवजी असभ्यतेला खतपाणी घातले जात आहे का? शाळेतील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करणे शिक्षण संस्थांची जबाबदारी आहे. शाळा प्रशासनावर तातडीने चौकशी करावी. धार्मिक भावना दुखावल्याच्या प्रकरणात FIR दाखल करून योग्य कारवाई करावी. शाळांमध्ये होणाऱ्या कार्यक्रमांसाठी कठोर मार्गदर्शक तत्त्वे ठरवावीत. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यात संवाद घडवून आणावा. शिक्षण की विकृती, विचार करण्याची गरज. शाळा ही फक्त अभ्यासाचे केंद्र नसून विद्यार्थ्यांच्या चारित्र्य आणि संस्कृती घडवण्याची जागा आहे. अशा घटनांनी भविष्यातील पिढीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शिक्षण विभाग, पालक आणि समाजाने यावर गांभीर्याने विचार करून योग्य पावले उचलली पाहिजेत.
मुलं जशी घडतील तसाच समाज घडेल. Bureau report, Maharashtra Darpan 24.